परिपाठाच्या निमित्ताने योग आला, आलोय समोर. बोधकथा घेऊन आलोय मी तुमच्यासाठी. एक बोधकथा ऐकूयात, थोडीशी छोटीशी. बोधकथा ही अनेक प्रकारच्या असतात, काही विनोदी, काही थोडक्यात तार्किक, काही थोडक्यात विचारमंथन करायला लावणाऱ्या. तर थोडीशी विनोद आपण अनेक अनेक ऐकतो, थोडीशी विचार करणारी, चिंतन मंथन करणारी थोडीशी एक बोधकथा घेऊन येतोय तुमच्यासमोर. कन्स्ट्रक्टिव्ह माइंड आणि डिस्ट्रक्टिव्ह माइंड, म्हणजे एकसंघपणा, एकत्र येणारे, जोडणारे, जुटणारे, तर काही जण विध्वंसक विचारवृत्तीचे, अशा प्रकारच्या विचारधारा समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. नोकऱ्या नसल्यामुळे एका गावातली गोष्ट आहे, दोन चार सुशिक्षित बेरोजगार तरुण होते. दोस्ताना कसा होतो? सारखे विचार एकत्र येतात, सारखं वागणं एकत्र येते, सारखे स्वभाव, सारखे व्यवसाय, अशा अनेक कारणांनी दोस्ताना होत असतो, मैत्री होत असते. इथे जेव्हा आपण बसतो ना, तर सारख्या विचाराची माणसं, सारख्या विचारसरणीची माणसं एकत्र एकत्र एका एका गटाने बसत असतात आणि तो दोस्ताना टिकाऊ असतो, टिकत असतो. तर असेच मुलं काम करायचे नाही, म्हणजे थोडक्यात काय, तर खायला काळा आणि भुईला भात, आईवडील त्यांना कंटाळलेले, असे चार युवक, चार तरुण गावातले एकत्र येतात आणि घरून त्यांना सांगणं असते, घरून नेहमी बोलत असतात आईवडील त्यांना, टोचून टोचून बोलत असतात. आणि मग हे चार तरुण एकत्र येतात, विचार करतात, चर्चा करतात आणि ते म्हणतात की चला गड्यो, आपण काय करू, गाव सोडून जाऊ. आणि ते गाव सोडून बाहेर निघतात, थोडेफार काहीतरी पैसे खिशामध्ये घेतात, कुठेतरी जाऊ, काहीतरी खाऊ, कामधंदा करू, कुठं काहीतरी जाऊ, अशा उद्देशानं गाव घराच्या बाहेर निघतात. रस्त्याने जातात, प्रवासाला लागतात आणि प्रवासाला जाता जाता त्यांना रस्त्यामध्ये एक सुई दिसते, सुई, शिवायची सुई, सुई पडलेली दिसते. सुईचं वजनच किती असतं, एका ग्रामपेक्षाही कमी असेल. एक पहिला जातो, ते म्हणते अरे ही सुई घे, आपल्याला कुठेतरी समोर कामी येईल, आणि तो पुढे जातो. तो मागच्याला सांगतो, त्याला वाटते त्यानं नाही घेतली, मीच कशाला घेऊ. तोही म्हणते अरे ती सुई घे, आणि तोही सुईच्या समोर जाते. तिसऱ्याला वाटते या दोघांना नाही घेतली, कारण या सुईचं जर काम पडणार आहे तर आमच्या चौघांनाही पडणार आहे, मी एकटा थोडी काही काम करणार हो ना. तो तिसराही मागच्याला सांगते की ही सुई घे, तोही पुढे जाते. चौथ्याला वाटते या तिघांना नाही घेतली, मीच कशाला घेऊ, तो बी पुढे जाते आणि तो काही सुई घेत नाही. बाहेर जातात, समोर जातात आणि विचार करतात की अरे बाबा ही सुई तर आपल्याला पाहिजे होती, आपण घ्यायला पाहिजे होती, आपण कोणीच नाही घेतली. मग असं करू आपण, काय करू, ही सुई चौघाच्या कामी पडणार आहे ना, चौघजण तिला हात लावून घेऊ. चौघांनी हात लावला आणि चौघजण अशी ती पाऊलवाट होती, कच्चे पगडंडी के रस्ते, एका गाण्यात आहे बघा, तसं पाऊलवाट होती कच्ची, तर चौघांना सुईला हात लावून काही चालता येईना. नंतर त्यांनी विचार केला की असं करू आपण, एक मोठं लाकूड घेऊ, लाकूड पाहू, त्या लाकडाला ती सुई टोचू आणि ते लाकूड चौघजण खांद्यावर घेऊन रस्त्याने चालले जाऊ. मोठं लाकूड घेतलं एक समजा क्विंटल दीड क्विंटलचं कुठेतरी रस्त्याच्या बाजूला पडलेलं, त्याच्यावर ती सुई टोचली आणि खांद्यावर चौघांनी ते लाकूड घेतलं आणि रस्त्याने निघले.
विचारच तसे, काम करायचं नाही, कष्ट करायचं नाही, विचारच तशा प्रकारचे. पुढे गेले, गावात गेले, थोडेफार दहा वीस रुपये जवळ असतील आपले, काय पाच पन्नास असतील ते. एक गंज वगैरे सोबत होता, गावातून तांदूळ आणले. संध्याकाळची वेळ मुक्कामाची, हसले, खेळले, बोलले, मजा केली, हशी मजा केली आणि संध्याकाळी भात शिजायला टाकला. भात भात शिजायला टाकला. चांगले तांदूळ आणले असतील ना, दोघांजवळचे दोन चार जणांचे पैसे, चांगले बासमती तांदूळ आणले. भात सुरू झाला, भाताचा वास सगळीकडे पसरला आणि त्यांचं ठरलं की बाबा भातासोबत खायला तेल लागेल आपल्याला, तेल. मग तेल कोणी आणायचं? त्यांनी त्याला म्हटलं तू तेल आण, त्यांनी त्याला म्हटलं तू तेल आण, त्यांनी त्याला म्हटलं तू तेल आण. सगळ्यांचं चौघांनाही सांगून झालं, कोणीच तेलाला जाई नाही. मग ठराव पास झाला की जो बोलल तो तेलाला जाईल. आपण सगळ्यांनी शांत राहायचं, जो बोलला त्यानं तेल आणायचं. सगळे शांत बसले. बाजूला एक सोनाराचं दुकान होतं. यांची हशी मजाक, यांचं खेळणं अर्ध्या तासापासून तो सोनार पाहत होता. पण आता हे सगळे शांत झाले. त्या खिचडीचा वास सर्वत्र बाजू आजूबाजूला पसरला आणि एक कुत्रं होतं बाजूला, त्या वासाने कुत्र्याला वास चांगला येतो, वासाने कुत्रं शेपटी हलवत शेपटी हलवत शेपटी हलवत जवळ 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 येत होतं. जवळ जवळ आलं, हे चौघं बाजूलाच बसलेले होते. कुत्रं फक्त पाहत होते की कोणी हाडं म्हणते का आपल्याला, पण कोणी बोलायला तयार नाही. कुत्र्याला वाटलं जर कोणी हाडच म्हणत नाही तर पुढे जायला हरकत नाही. कुत्रा समोर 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 गेला, त्या शिजलेल्या खिचडीच्या गंजावरचं झाकण त्यानं खाली पाडलं, गंजही खाली पाडला आणि त्यांनी भात खाणं सुरू केलं. तो पाहत होता माणूस बाजूचा सोनार की अरे दहा मिनिटापूर्वी हे लोक बोलत होते, हशी मजा करत होते, गप्पा करत होते आणि आता हे कुत्रं येऊन त्यांचा भात खाते तरी हे शांत आहेत, भानगड काय? सोनाराकडे एक गजाळी असते, अशी लांब गजाचं हे असते की गरम करायचं भट्टीमध्ये, त्याचा वापर करत होते. त्याने ती गरम केली. चला म्हणजे एकदा पाहूनच घेऊया, एक चटकाच देऊन पाहू की काय झालं नेमकं. कोणी बोलायला तयार नाही, त्याने ती गरम केली, गजाळी आणली, कोणी बोलायला तयार नाही, काही सांगायला तयार नाही. पहिल्याला चटका दिला, त्यानं तो त्रास सहन केला पण बोलला नाही. दुसऱ्याला वाटलं की अरे याला तेल नाही आणायचं का, थांब मीच कशाला आणतो. त्यानेही तो त्रास सहन केला गरम चटक्याचा, त्यानेही तेल नाही आणलं. तिसऱ्यानेही त्रास सहन केला आणि चौथ्याला चटका लावायच्या आधी चौथं म्हणलं बाबा आपल्याला लावू नका रे ते, आपण तेल आणतो म्हणे. तेव्हा ते भांडं फुटलं की यांचं भानगड काय होती. हे कोणत्या माइंडचे लोक झाले? Destructive mind. तर जीवनामध्ये वागत असताना, काम करत असताना कन्स्ट्रक्टिव्ह माइंडनं, एकसंघपणानं, चला केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे अशा विचाराने आपण काम केलं पाहिजे. एक काम शिल्लक केल्याने माणूस मरत नाही. आणि माणूस गोड नाही हो, काम गोड आहे, काम गोड आहे. तुम्ही दिसता कसे, तुम्ही असता कसे, तुम्ही किती काय कसे राहता, किती स्टँडर्ड राहता, काही काही मॅटर करत नाही. हा तुम्ही जेव्हा अतिशय ताकदीने एखाद्या ठिकाणी कामाला लागता ना, काल सर बोलले आपण, जेव्हा अतिशय ताकदीने तुम्ही कामाला लागता ना तेव्हा आपोआप तुम्ही सगळ्यांना आवडू लागता, माघारी तुमचं नाव घेतात, सगळ्या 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 गोष्टी व्यवस्थित होतात. ठीक आहे, आपण शांतचित्तानं ऐक ऐकून घेतलं, सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.